नमस्कार मित्रांनो, थोड्या वेळातच वाठार मैदानाला सुरुवात होत आहे. मित्रांनो, रणजित निंबाळकर सर व विठ्ठल ड्रायव्हर बूथ यांचा सर्जा आणि सुंदर आजच्या वाठार मैदानात 100% पलताना दिसणार आहेत. तर मित्रांनो, सर्जा आणि सुंदरचे खरे पैरे कोणासोबत आहे हेच आपण या व्हिडिओत सांगणार आहोत. खरे पैरे म्हणजे काय? तर मित्रांनो, नक्की झालं काय, क्षमा असावी. कालच मी एक व्हिडिओ टाकली होती की सर्जाचा पैरा मैब्यासोबत आणि सुंदरचा पैरा घरणिकीचा राजासोबत. तर मित्रांनो, हे जे पैरे सांगितले आहेत ते येणाऱ्या 2-3 मैदानानंतरच्या मैदानात झालेले आहेत. त्यामुळे मला वाटलं की वाठार मैदानासाठी असतील, तर नक्की वाठार मैदानात सर्जा आणि सुंदरचा पैरा कोणासोबत आहे हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. आज वार रविवार, दिनांक 19 मे रोजी भव्य असं ओपनच्या बैलगाडा शर्यतीचं मैदान होत आहे. या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण P3 लाईव्हवर होणार आहे. तर ह्या वाठार मैदानात बरेच टॉप नंदी येणार आहेत. त्यात आपला वेगाचा बादशाह सर्जा आणि सुंदर देखील 100% येणार आहे. मग सर्जा आणि सुंदरचे खरे पैरे कोणासोबत आहेत हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. चला तर डायरेक्ट महत्त्वाच्या विषयाकडेच वळतो. तर मित्रांनो, हिंद केसरी सर्जाचा पैरा आहे यवतमाळचा लक्षासोबत. यवतमाळचा लक्ष आणि सर्जा ही जोडी आज वाठार मैदानात 100% पलताना दिसणार आहे. हा यवतमाळचा लक्षा वडकीच्या नावाने देखील पलतो. यवतमाळचा वडकीचा लक्षा आणि सर्जा आज वाठार मैदानात 100% पलताना दिसणार आहे, हे मी खात्रीशीर व्हिडिओ सांगितलेली आहे. तसेच दुसरा पैरा वेगाचा बादशाह, कमी वेळातच नाव कमवलेला असा सुंदर. तर मित्रांनो, सुंदरचा पैरा आहे पाडेगावचा सोन्यासोबत. मित्रांनो, पाडेगावचा सोन्या आणि सुंदर ही जोडी आज वाठार मैदानात 100% पलताना दिसणार आहे. मित्रांनो, पाडेगावचा सोन्या आणि सुंदर ही जोडी तर पहिल्यांदाच पलणार आहे आणि सर्जा आणि यवतमाळचा लक्षा ही जोडी दुसऱ्यांदा पलणार आहे. बघूया या दोन जोड्या वाठार मैदानात कशा पलतात हे आपल्याला थोड्या वेळातच समजेल. धन्यवाद मित्रांनो.